आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
तिने एकदा त्याच्याकडे आणि मग दरवाजाकडे पाहिलं. अजूनही तिच्या उरात धडधडत होतं. ती हळूहळू चालत दरवाजाच्या दिशेने गेली. तिने मागे वळून पाहिलं तर आता तो तिथे नव्हता. ते बघून तिने सुटकेचा निश्वास सोडला आणि जाऊन दरवाजा उघडला.
अगं काय हे, किती उशीर? हातात किराण्याच्या पिशव्या आहेत माझ्या, लवकर तरी उघडायचंस ना.
दिवाकर आत येत म्हणाले. तिने लगेच त्यांच्या हातातली एक पिशवी स्वतःच्या हातात घेतली. पण ते जसे दोघेही आत आले तसं दुर्वाला शॉक बसला, कारण मगाशी गायब असलेला सत्यजित आता निवांत सोफ्यावर बसलेला होता आणि त्याच्या हातात पाण्याचा ग्लास होता. म्हणजे तो मगाशी किचनमध्ये पाणी आणायला गेला होता. या विचाराने तिने डोक्याला हात लावला. तिला त्याचा भयंकर राग आला, पण तो मात्र रिलॅक्स बसून त्याच्या सासरेबुवांकडे बघत होता. क्षणभर तर दिवाकर रावांनी त्याला ओळखलंच नाही, कारण त्यांना सुद्धा त्याला दाढीमध्ये बघायची सवय होती आणि नेहमी टापटीप कपड्यात असणारा तो आज थोडा टपोरी टाईप दिसत होता.
नमस्कार सासरे बुवा, कसे आहात?
तो त्याच्या नेहमीच्या मिश्किल आवाजात म्हणाला. तेव्हा कुठे दिवाकर रावांना त्याची खरी ओळख पटली.
तू?
ते जवळजवळ ओरडलेच. त्यांच्या ओरडण्याने दुर्वाने घाबरून डोळे घट्ट मिटून घेतले. आता पुन्हा एकदा सासरे आणि जावयाची जुगलबंदी रंगणार हे तिला कळून चुकलं. पण आता तिच्या हातात काहीही उरलेलं नव्हतं.
रिलॅक्स सासरे बुवा, मीच आहे. एखादा एलियन बघितल्यासारखं काय ओरडताय?
बाबा, मी सांगते.
रिलॅक्स एंजल, इतकी काय घाबरतेस तू? नवरा आहे मी तुझा आणि त्या हक्काने मी तुला भेटायला कधीही येऊ शकतो, नाही का?
हो, पण माझं घर म्हणजे काही धर्मशाळा नाही कधीही तोंड घेऊन इथे यायला. निदान फोन करून कळवायचं तरी होतस, म्हणजे मी घरीच थांबलो असतो.
दिवाकर त्याला टोमणा मारत म्हणाले. तसा तो गालात हसला. त्याला पण त्यांची कळ काढायला मजा यायची. त्यांची ती चिडचिड तो एन्जॉय करायचा. दुर्वा मात्र आता डोक्याला हात लावून नुसतीच उभी होती.
सासरे बुवा, नुकतेच थकून आलात तुम्ही, आधी बसा बरं. एंजल, जा तुझ्या बाबांसाठी फ्रीज मधलं थंड गार पाणी घेऊन ये. मी तर म्हणतो लिंबू सरबतच बनवणार, त्यांना सध्या खूप गरज आहे. दुर्वा, मला पाण्याची नाही तर शांततेची गरज आहे. थोडा वेळ मला या घरात शांतता मिळेल का? अहो मिळेल की. तुम्ही एक काम करा, तुमच्या रूम मध्ये जाऊन आराम करा, भरपूर शांतता मिळेल. तोपर्यंत मी जरा माझ्या बायकोसोबत थोडा वेळ गप्पा मारत बसतो.
तो पुन्हा सोफ्यावर बसत म्हणाला. तसे दिवाकरराव वैतागून दुर्वाकडे बघू लागले. बाबा, आताच आलेत सत्यजित, तुम्ही बसा ना, मी तुमच्यासाठी चहा करते. ती वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करत म्हणाली. कुणा एकाची बाजू ती घेऊच शकत नव्हती, कारण दोन्हीकडून तिचीच माणसं होती. त्यामुळे ती तटस्थ भूमिका निभावत होती.
हा जा, चहा टाक.
ते तिच्याकडे बघून म्हणाले. तशी ती आत निघून गेली. ती जाताच मात्र दिवाकर रावांनी मोर्चा सत्यजितकडे वळवला. तो मात्र दोन्ही खिशात हात टाकून मिश्किल नजरेने त्यांच्याकडे बघत होता, कारण तिला आत पाठवून ते नक्कीच आपल्यासोबत आर्ग्युमेंट्स करणार हे तर त्याला चांगलंच माहीत होतं. आणि त्यासाठी त्याने स्वतःच्या मनाची पूर्वतयारी आधीच करून ठेवली होती.
हे बघ सत्यजित, एक गोष्ट मी तुला शांततेत सांगतोय. तिने जरी तुला नवरा मानलं असलं तरी मी या जन्मात कधीच तुला जावई म्हणून स्वीकारणार नाही. ती तिचे घाव विसरू शकते, पण मी माझ्या मुलीची ती दयनीय अवस्था कधीच विसरू शकत नाही. भलेही तू माझ्या मुलीची खूप काळजी घेत असशील, तिला राणीसारखं ठेवत असशील, पण तुझ्या आणि तुझ्या फॅमिलीबद्दल जी कटुता माझ्या मनात आहे ती कधीही पुसली जाणार नाही.
तुमचा हा पैसा, तुमचं नाव, सॉरी, तुमचं हे खराब झालेलं नाव एक ना एक दिवस तुम्हाला खूप महागात पडेल. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय की या सगळ्यात माझ्या मुलीची पण फरफट होणार आहे आणि मी तिची फरफट उघड्या डोळ्यांनी नाही बघू शकत. तुला वाटत असेल की मला तुझा इतका काय प्रॉब्लेम आहे, तर मला तुझा हा प्रॉब्लेम आहे की जेव्हा जेव्हा तू माझ्या समोर येतोस ना, तेव्हा तेव्हा मला तिची ती वाईट अवस्था आठवते. भलेही तू तिच्यासोबत काही वाईट केलं नव्हतं, पण तिच्या त्या अवस्थेला तूच जबाबदार होतास. हे अजूनही माझ्या डोक्यातून गेलेलं नाहीये. याला काही भूतकाळातल्या गोष्टी सुद्धा तितक्याच जबाबदार आहेत. अशा गोष्टी ज्या तुला पाहिल्यावर जुन्या जखमा उकरून निघतात.
यावेळी दिवाकर अगदी शांतपणे बोलत होते, जणू काही ते त्याला समजावू पाहत होते.
तुमच्या भूतकाळातल्या गोष्टी मला पण माहिती आहेत सासरे बुवा, पण एक सांगू, तुम्ही एकाच चष्म्यातून सगळ्यांकडे बघू शकत नाही. एका श्रीमंताने तुमच्या बहिणीला दगा दिला, त्यामुळे तिने हे जग सोडलंय. त्याची शिक्षा तुम्ही आज आम्हाला का देताय? आणि मी मान्य करतो की माझ्यामुळे तिला भरपूर त्रास झाला, पण मी हे काही जाणून बुजून केलं नव्हतं ना. गोष्टी अशा पद्धतीने घडल्या की अचानक एक वादळ आलं आणि सगळं उद्ध्वस्त करून गेलं. पण नंतर मी ते वादळ शांत करण्याचा प्रयत्न केलाच ना. विस्कटलेल्या घडीला पुन्हा सावरलं. मी असं म्हणत नाही की तुम्ही सगळं विसरून जा, पण निदान तिच्या समाधानासाठी तरी माझ्यासोबत चांगलं बोलत जा. इतर वेळी तुम्ही मला तोंडावर शिव्या घातल्या तरी मी काही बोलणार नाही, पण निदान तिच्या समोर तरी माझ्याशी व्यवस्थित बोला. आपल्या दोघांमध्ये ती पिसली जाते. कुणाची बाजू घ्यावी या कन्फ्युजनमध्ये ती स्वतःला दोष देत बसते. एकीकडे तिचा बाप आहे आणि दुसरीकडे तिचा नवरा. एकीकडे असा व्यक्ती ज्याने तिला चालायला शिकवलं, शिकवून मोठं केलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, आणि दुसरीकडे मी, जो तिच्यावर जीव ओवाळून प्रेम करतो. मग सांगा, कोणाची बाजू घेईल ती?
कदाचित मला हर्ट करून ती तुमची बाजू घेईलही, पण याने ती खरंच खुश होईल असं तुम्हाला वाटतंय? इथून मागे जे काही झालं ते झालं, पण निदान इथून पुढे तरी तिला आनंदी राहू द्या. आपल्या या भांडणात तिचा बळी जाऊ देऊ नका. आणि हो, तुम्ही मला लाखमवाली समजत असाल, पण मी कसं आहे ते मला चांगलंच माहितीये. माझ्या कॅरेक्टरचं सर्टिफिकेट मला तुमच्याकडून घ्यायची गरज नाही. तुम्हाला मला जी खुन्नस द्यायची ती द्या, जितक्या शिव्या घालायच्या घाला, मी एका शब्दाने पण बोलणार नाही. पण जर कधी तुमच्यामुळे तिला त्रास झाला, तिच्या डोळ्यात पाणी आलं ना, तर मी मात्र तुम्हाला सोडणार नाही, सांगून ठेवतोय. मी तिला त्रासात बघू शकत नाही. मग तो त्रास देणारा तिचा बाप जरी असला ना तरी मी त्याला सुद्धा सोडणार नाही. आणि हे तुमच्या चिचुक्या एवढ्या मेंदूत लोड करून ठेवा. तुम्हाला नाही माझा मानपान करायचा, नका करू, पण निदान तिच्या समोर तरी माझ्याशी व्यवस्थित बोलत जा, जेणेकरून तिच्या मनावरचं दडपण कमी होईल. समजलं? सत्यजित पाटील, तुला काय मी दूधकुळा वाटलो का, की मूर्ख वाटलो? तुला भूतकाळ माहितीये, पण तो अर्धवट माहितीये. चल, आज मी तुला सगळं सांगूनच टाकतो की मला का तुम्हा पाटलांचा इतका राग आहे. माझी बहीण कुसुम माझा जीव होती. जसं मी माझ्या दोन मुलींवर प्रेम करतो ना, तितकंच, किंबहुना त्यापेक्षाही जास्त प्रेम मी तिच्यावर करत होतो. पण अचानक एक माणूस तिच्या आयुष्यात आला आणि तिला प्रेमाची स्वप्न दाखवून तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून गेला. त्याने तिच्यासोबत प्रेमाच्या आणाभाका घेतल्या, पण जेव्हा ते निभवायची वेळ आली तेव्हा मात्र त्याने तिची साथ सोडली आणि याच विरहात तिने आत्महत्या केली. ज्या बहिणीला मी लहानाचं मोठं केलं, स्वतःच्या मुलीप्रमाणे जीव लावला, तिच्या चितेला अग्नी देताना मला किती त्रास झाला असेल ना, याची कल्पनाही तू करू शकत नाहीस. तुला माहितीये तो माणूस कोण होता ज्याच्यामुळे तिने आत्महत्या केली?
दिवाकर म्हणाले.
कोण?
सत्यजितने विचारलं.
मला तर वाटलं होतं की आतापर्यंत तू सगळ्या गोष्टींचा शोध घेतला असेल, पण नाही, तू तर फक्त तुझ्याच गरजेपुरत्या गोष्टींचा शोध घेतलास, नाही का? काही हरकत नाही, मी सांगतो तुला की तो माणूस कोण होता. तो माणूस होता तुझा काका संपत पाटील.
दिवाकर म्हणाले. तसंच सत्याला खूप मोठा धक्का बसला.
तुम्ही खोटं बोलताय, काका असं कधीच करणार नाही. खोटं, तेही इतकं मोठं. ठीक आहे, मी जर बोलतोय ते खोटं आहे असं तुला वाटतंय ना, तर जाऊन तुझ्या काकाला विचार. त्यावेळी नोकरीनिमित्त मी दुसरीकडे राहत होतो. माझ्या आई वडिलांसोबत ती इथे एकटीच राहत होती. तेव्हाच त्यांचं जुळलं. मरताना तिने फक्त त्या व्यक्तीचं नाव सांगितलं, संपत पाटील. ती गेल्यावर मला काही पत्र पण सापडली, पण ती सगळी पत्र मी तिच्या अस्थिसोबत विसर्जित करून टाकली. तेव्हाच मी तुझ्या काकाविरुद्ध पोलीस कंप्लेंट करणार होतो, पण मरताना तिने वचन घेतलं होतं माझ्याकडून की मी त्याला काहीही करणार नाही. आणि तिला दिलेल्या त्या शेवटच्या वचनाखातर मी सगळं विसरून पुढे गेलो. तुम्हा पाटलांचं नाव जरी ऐकलं ना तरी डोक्यात तिडीक जाते माझ्या. 20 वर्षानंतर तो इतिहास परत एकदा रिपीट झालाय. परत एकदा तुमच्या पाटलांमुळे माझ्या दुर्वाचा बळी गेला. मग सांग, तरीही मी तुम्हा पाटलांची आरती ओवाळायला हवी का? एकदा माझ्या जागेवर येऊन उभा राहा आणि मग सांग, तू माझ्या जागेवर असतास तर काय केलं असतंस? अरे तू जर माझ्या जागेवर असतास ना तर त्याच दिवशी संपत पाटीलचा जीव घेतला असतास. पण आम्ही तुमच्यासारखे मवाली नाही, सुसंस्कृत आहोत. दिलेल्या शब्दाला जाणतो. तुझ्या काकाला वाटतं मला यातलं काहीच माहित नाही, पण जेव्हा त्याला समजलं ना की दुर्वा तुमच्या घरची सून होणार आहे, तेव्हा तो बिथरला होता, घाबरला होता की त्याची भूतकाळातली चूक वर्तमान काळात त्याच्या समोर उभी राहू नये, म्हणून तो पुन्हा कधीच या घरी आला नाही. विश्वास बसत नसेल तर जाऊन विचार त्याला आणि मग मला इथे येऊन भाषण दे. समजलं?
दिवाकर म्हणाले. तसंच सत्यजितने कपाळावर दोन बोटं घासली. पण तितक्यात त्याचं लक्ष दिवाकरच्या पाठीमागे उभ्या असलेल्या दुर्वाकडे गेलं, जी हातात ट्रे घेऊन उभी होती आणि सध्या तिचे डोळे पाण्याने काठोकाठ भरले होते. याचा अर्थ तिने सगळं ऐकलंय हे तर सहज दिसून येत होतं.